काय म्हणते मंडळी, आता निघालो आम्ही काटपूरला गणपती बुक करायला. हे पण घ्या पोट्टे एकदम गाड्या घेऊन तयार आहे. इथून जातो आम्ही आता डायरेक्ट स्टॉपवर. हे बा स्टॉपवर आलो. हे आहे पांटेला, पिवळ्या शर्टवाला मुलगा, याला दोनशे रुपयाचा गच्चू दिला आहे पोट्टेनी. याचं नाव आहे किरण, याचं आहे पांटेला. आता इथून निघतो आम्ही. इथून निघून डायरेक्ट जातो आता आम्ही रिद्धपूर. रिद्धपूरहून मग जातो आम्ही काटपूर. हे पाहून घ्या आता पोट्टे, गर्दी बा पांटेला कशी आहे, जसं काही इथं जेवण आहे, काला भेटून राहिला कायचा, एवढी गर्दी पांटेला आहे. आता निघालो आम्ही गावातून. ह्या गावातला रस्ता. आता इथून ह्या आलो आम्ही आता रिद्धपूर. इथचे गड्डे पहा, रोडात गड्डे आहे का गड्ड्यात रोड आहे काय मग चहा आम्ही काही समजून नाही राहिले. काढलो आम्ही आता इथून गाडी कशी मशी. आता आला समोर रेल्वे स्टेशन, हे पाहून घ्या. समोर आहे उडान पूल, हे पाहून घ्या. उडान पुलाचं काम चालू आहे. हे दोघं जण मागून आले पोट्टे, हे दोघं आले मागून. आता चाललो आम्ही काटपूरले. पहा आता आम्ही पोचलो काटपूरले. आता जातो आम्ही, काटपूरचा आहे हा रोड गावातला. आता जातो आम्ही जिथं मूर्त बनवते त्या काकाच्या घरी. हे पाहून घ्या आता हे पोचलो आम्ही घरी. हे पोट्टे बा एकदम तयारच आहे समोर मूर्त पाहासाठी. हे निघालो आता आम्ही अंदर. हे पाहून घ्या, हे बा गणपती बाप्पा किती मस्त बनवले भाऊन. पाहून घ्या, हे पोरगं गणपती बनवणार, याला विचारूया काय बनवून राहिला तर. सांग काय बनवून राहिला तू?
गणपती.
दाखवू द्या गणपती. अरे मस्त जमला रे. कोणत्या गावचा आहे तू?
काटपूर.
हा,
काटपूर.
हे बा किती मस्त मूर्त बनवली आहे लहानशा पोरानं गणपतीची. याचे बाबा मोठे बनवते आणि हा मुलगा लहान. ह्या पाहून घ्या, ह्या केला मग आम्ही गणपती बुक शेवटी सगळ्याच्या निर्णयानं. पाहून घ्या किती मस्त मूर्त आहे. तुम्हाला आता हे जे मूर्त बनवली त्या काका दाखवतो कोण बनवली आहे तर. हे पाहून घ्या, काकाने हे मूर्त बनवली आहे. हे आहे कलाकार आहे काका, हे त्यांचे आहे वडील. आता आम्ही आता इथून निघतो आणि शेवटी एक व्हिडिओ काढतो, तुम्हाला दाखवून देतो सगळ्या मूर्ती. हे पाहून घ्या, हे हे व्हिडिओ यायच्यात आहेत मूर्त. आता आम्ही इथून जातो नाश्त्याच्या हॉटेलमध्ये. हे आहे नाश्त्याचं हॉटेल. पोट्टेला लागल्या होत्या भुका. हे पाहून घ्या, आता भिडले नाश्त्यावर. हे काका म्हणे फक्त चिवडा आहे म्हणे, बाकी सगळं संपलं म्हणे. हे पोट्टे म्हणे आम्हाला काही चलते म्हणे, मिरच्या असन तर ते द्या म्हणे, एवढा भुका लागला आहे म्हणे. मग काय काकाने दिला येले चिवडा. ने बा हे भिडले आता चिवड्यावर, मस्त खाऊन राहिले चिवडा, कांदे फोडले. ने बा ह्या भिडला आता चहावर. चिवडा खाणं झाला, आता येले चहा. हे पाहून घ्या, हे चहा पिऊन राहिले मस्त. हा बस आता आम्ही चहा घे पेला का जरासं पाणी थांबलं वरचं, आम्ही निघतो मग डायरेक्ट आमच्या गावाला. हे पाहून घ्या, आम्ही तयारीत आहे आता. हे आले मागून गजूभाऊ आमचे. बस आता आम्ही चलतो गावाला, चल भेटू.